तर आज आपण कुठलंही स्पेशल वाटण न बनवता अगदी चमचमीत अशी 10 मिनिटात तयार होणारी तोंडलीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तोंडलीची भाजी म्हटलं का बरेच जण नाकं मुरडतात, अजिबात कुणालाही खायला आवडत नाही, पण अशा पद्धतीने करून पहा, सगळेच जण मागून मागून खातील, इतकी सुंदर अशी ही भाजी बनवून तयार होते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. तर सगळ्यात आधी इथे मी 300 ग्राम ही तोंडली घेतलेली आहेत. तोंडली इथे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतर वरचा देठाचा भाग कट करून घ्यायचे आणि व्हिडिओ दाखवलेल्याप्रमाणे अशा पद्धतीने ही तोंडली आपल्याला कट करून घ्यायचे. तिथे मी ही तोंडली गोल गोल कट करून घेते, तुम्हाला हवं तर लांबट आकारामध्ये सुद्धा कट करून घेऊ शकता. तर संपूर्ण तोंडली आपण अशाच पद्धतीने कट करून घेऊया. आणि इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी संपूर्ण तोंडली अशाच पद्धतीने कट करून घेतलेली आहे. एखाद दोन तोंडली जी आहेत आतमधून थोड्याशा लाल होत्या, हरकत नाही, खूप जास्त लाल असेल तर काढून टाका, थोडीशी लाल असेल तर ठेवायची. तर इथे मी संपूर्ण तोंडली कट करून घेतली आणि आता आपण याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर आजची ही तोंडलीची भाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तोंडलीची भाजी शिजायला जरासा जास्त वेळ लागतो, कुकरमध्ये बनवली की 10 मिनिटात तयार होते. तर गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला, 2 पळी तेल घालायचं, त्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालायचं, एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा हलकासा परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा परतून झाला का लगेचच यामध्ये आपल्याला 1 चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घालायची, सोबतच थोडीशी कढीपत्त्याची पानं घालायची. म्हणजे काय होईल ना, कांद्यासोबत आलं लसूण कढीपत्ता सुद्धा छान असा परतला जातो. एखाद 2 मिनिटे छान असा हा कांदा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. तर इथे पहा, इथे आपला कांदा छान असा गुलाबी रंगावरती परतून झालेला आहे, खूप जास्त परतायचा नाही. आणि आता यामध्ये आपल्याला एक मोठ्या साईजचा टोमॅटो घालायचा आहे, बारीक चिरून घालायचा आहे आणि टोमॅटो सुद्धा हलकासा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो आता लवकर शिजावा म्हणून त्यामध्ये काही कोरडे मसाले घालून घेऊया. तर सगळ्यात आधी यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. 1 चमचा इथे मी काळं तिखट घातलेलं आहे, याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला किंवा गरम मसाला सुद्धा घालू शकता. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालायचे. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर संपूर्ण भाजीसाठी लागणारं मीठ घालायचे. तर इथे मी 1.25 चमचा मीठ घातलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर संपूर्ण कोरडे मसाले छान असे तेलावरती तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. 1-2 मिनिटे परतल्यानंतर या मसाल्याला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. अशा पद्धतीने तेल सुटलं का आता यामध्ये आपल्याला कट करून घेतलेली तोंडली ॲड करायची आहे. तोंडलीसोबतच इथे आपल्याला भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आता ही तोंडलीसुद्धा या मसाल्यामध्ये छान असं परतवून घ्यायचे. तोंडली इथे आपली छान असं मसाल्यामध्ये परतवून झाली की आता यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर आता ही भाजी तुम्हाला कितपत घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचे. टिफिनसाठी बनवायची आहे, थोडीशी ग्रेव्ही टाईप बनवायची आहे तर पाणी थोडंसं कमी घाला, म्हणजे अगदी छान अशी ग्रेव्ही टाईप भाजी बनवून तयार होते. पण इथे मी घरी खाण्यासाठी थोडीशी पातळ भाजी बनवणार आहे, त्यासाठी इथे मी 1 ग्लास भरून पाणी घातलं.
आणि आता यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे भरून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. खूप जास्त घालू नका, नाहीतर भाजी खूप जास्त घट्ट होते. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातला, एकदा मिक्स करून घेतलं आणि आता आपण या कुकरचं झाकण लावूया. झाकण लावल्यानंतर मोठ्या गॅसवरती 1 शिट्टी आणि कमी गॅसवरती 2 शिट्ट्या म्हणजेच 3 शिट्ट्या इथे आपल्याला काढून घ्यायचे. तर इथे मी कुकरच्या 3 शिट्ट्या काढून कुकर गार करून घेतला. तर आता हा कुकर आपण उघडून पाहूया. तर इथे पहा, इथे मी शिट्टीतली हवा काढून घेतली आणि कुकरचं झाकण उघडलं तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी चमचमीत अशी इथे आपली फक्त 10 मिनिटात तोंडलीची भाजी बनवून तयार झालेली आहे. आणि भाजी तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी दिसत आहे. कुकरचं झाकण उघडल्याबरोबर इतका सुंदर वास येतो ना, असं वाटतंय लगेचच जेवायला बसावं, इतकी सुंदर भाजी बनवून तयार होते. आणि तोंडलीसुद्धा पहा अगदी छान मऊसूत शिजलेली आहेत. असंच जर आपण कढईमध्ये भाजी शिजवली तर तोंडली शिजायला खूप जास्त वेळ लागतो, पण कुकरमध्ये फक्त 10 मिनिटात बनवून तयार होते. आणि भाजीचा रस्सासुद्धा पहा छान असा एकसंध झालाय, अजिबात पाणी एकीकडे आणि तोंडली एकीकडे असं झालेलं नाहीये. लगेचच सर्व करून घेऊया. तर इथे पहा, इथे आपली मस्त अशी 10 मिनिटात कुकरच्या 2 शिट्ट्यामध्ये ही चमचमीत अशी कुठलंही वाटण न करता तोंडलीची भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा एकदा ह्या पद्धतीने ही तोंडलीची भाजी नक्की ट्राय करून पहा. तर याआधी सुद्धा मी स्पेशल असा मसाला बनवून भरली तोंडली कशी बनवायची त्याची रेसिपी शेअर केलेली आहे, ती सुद्धा नक्की पहा, ती सुद्धा तुम्हाला खूप जास्त आवडेल. तर झटपट अशी भाजी बनवायची असेल तर ह्या पद्धतीने नक्की ट्राय करा. मोठेच काय तर लहान मुलं सुद्धा खूप जास्त आवडीने खातील. एकदा का तुम्ही ह्या पद्धतीने ही तोंडलीची भाजी बनवली तर आठवड्यातून 2दा तरी बनवाल, ही माझी खात्री आहे. कारण माझ्या घरी सुद्धा ही भाजी आठवड्यातून 2दा बनतच असते, कारण माझ्या मुलांना ही भाजी खूप जास्त आवडते. तर तुम्ही सुद्धा ही भाजी एकदा नक्की ट्राय करा. भाताबरोबर, पोळीबरोबर किंवा भाकरीबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता, खूप सुंदर लागते. नक्की ट्राय करा. आवडली तर लाईक, share, subscribe करा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. तर पुन्हा भेटू अशाच एक छानशा रेसिपीबरोबर.